भारतात ड्रायव्हरलेस कार्स आणाव्यात का? आपले जे रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे नितीनजी गडकरी, हे म्हणाले की भारतात 70 ते 80 लाख लोकांचा रोजगार हे ड्रायव्हरकीवर चालतो, त्याच्यामुळे ते परमिशन देणार नाही आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
बेसिकली वर्क लाईफ बॅलन्स हा फार निगेटिव्ह असतो असं मानलं जातं. हेल्थकडे लक्ष देत नाहीत सहसा IT कंपनीमधले तरुण तरुणी. तुमचं मत काय आहे याच्यावर?
Yes.
Good evening sir. Good
Good evening.
Good evening.
evening sir.
बसा.
Thank you sir.
सध्या काय करता?
सर, सध्या मी इंटेलिजंट मशीन्स लॅब या IT कंपनीमध्ये सॉफ्टवेअर टेस्टिंग कन्सल्टंट या पदावरती कार्यरत आहे.
ओके. काय आहे तुमचं जॉब प्रोफाईल तिथलं?
सर, माझं जॉब प्रोफाईल जे आहे ते as a testing engineer, software tester या प्रोफाईलमध्ये आहे. त्यामध्ये मॅन्युअल टेस्टिंग, ऑटोमेशन टेस्टिंग, त्यासोबत day to day report creation जे असतं ते करावं लागतं, क्लायंटबरोबर इंटरॅक्शन करावं लागतं आणि जी आमची रिक्वायरमेंट गॅदरिंग टीम आहे, बिझनेस ॲनालिस्ट, त्यांच्याकडून रिक्वायरमेंट समजून घेणं, डेव्हलपरबरोबर आणि बिझनेस ॲनालिस्टबरोबर कोऑर्डिनेशन करून टेस्ट केसेस तयार करणं, ते एक्झिक्यूट करणं आणि त्याच्या रिलेटेड डिफेक्ट जर येत असतील तर डिफेक्ट डेव्हलपरकडनं फिक्स करून घेणं आणि मग तो कोड पास करणं. साधारणतः ह्या स्टेप्समध्ये काम असतं.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय?
सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही कम्प्युटर सायन्सची अशी एक ब्रँच आहे ज्यामध्ये आपण अशा सिस्टीम डेव्हलप करतो those will be able to think, act, behave and make decisions like human being. त्यामध्ये सर वेगवेगळ्या प्रकारचे अल्गोरिदम आपण वापरतो, जसं की सुपरवाइज्ड अल्गोरिदम असतो, अनसुपरवाइज्ड अल्गोरिदम असतो, त्यासोबत एक RLF म्हणजे रेइन्फोर्समेंट लर्निंग फीडबॅक या नावाचा एक अल्गोरिदम असतो त्यामध्ये.
भारतात ड्रायव्हरलेस कार्स आणाव्यात का?
सर, मला वाटतं प्रॉपर टेस्टिंग जर त्या ड्रायव्हरलेस कारचं झालं, आपल्याकडे अजून मला असं वाटतं पॉप्युलेशन जास्त असल्यामुळे infrastructure facilities as compare to population पाश्चिमात्य देशांच्या तुलनेमध्ये कमी आहेत. परंतु फ्युचरमध्ये जर तेवढ्या कॅपेबल कार्स असतील की ॲक्सिडेंट त्या मानाने कमी होतील किंवा अवॉइड करू शकतो आपण आणि इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज डेव्हलप करू शकलो तर नक्की आणायला काही हरकत नसावी.
आपले जे रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहे नितीनजी गडकरी, हे म्हणाले की भारतात 70 ते 80 लाख लोकांचा रोजगार हे ड्रायव्हरकीवर चालतो, त्याच्यामुळे ते परमिशन देणार नाही आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
सर, मला वाटतं ज्या टेक्नॉलॉजीज आहेत ना, जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा आपण पास्टमध्ये जर विचार केला तर इंडस्ट्रीयल रिव्होल्युशन झाल्यापासून ज्या मॅन्युअल वर्कर्स आहेत त्यांचा हळूहळू जॉब हा शिफ्ट होत गेला. आपण AIमुळे सुद्धा जॉब लॉस होण्याचा धोका जो म्हणतो तो आहे. मॅकेन्सी इन्स्टिट्यूटने सांगितलेलं आहे सर की 800 मिलियन जॉब AIमुळे जगामध्ये जातील, परंतु 950 मिलियन नवीन जॉब्स क्रिएट होतील, ज्याच्यामध्ये नवीन प्रकारच्या टेक्नॉलॉजीज शिकाव्या लागतील, अडॅप्ट करावं लागेल, स्किल इन्हान्समेंट करावं लागेल. त्यामुळं बदलत्या काळानुसार टेक्नॉलॉजीला अपग्रेड होत राहावं लागेल आपल्याला.
ओके. तुमचा प्रिफरन्स?
सर, माझा पहिला प्रेफरन्स हा डेप्युटी कलेक्टर आहे, दुसरा प्रेफरन्स हा डेप्युटी सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहे, तिसरा प्रेफरन्स तहसीलदार, चौथा preference chief officer group A आणि पाचवा preference block development officer group A.
उपजिल्हाधिकारी सध्या कुठल्या कुठल्या स्कीम्स राबवतात?
सर, उपजिल्हाधिकाऱ्यांचं जर आपण बघितलं तर महसूलच्या ज्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये सलोखा योजना आहे, त्यासोबत संजय गांधी आणि इंदिरा गांधी निराधार विधवा यांच्यासाठी जी पेन्शन आहे त्या योजना आहेत. त्यासोबत सर काही योजना ज्या शेतीसंबंधीच्या आहेत, जसं की मागेल त्याला शेततळे योजना असेल किंवा मला वाटतं सर शरद पवार ग्राम समृद्धी योजना वगैरे आहेत, अशा योजना त्या राबवतात असं मला वाटतं.
आत्ता सध्याच्या काळात महसूल प्रशासनाला महसूल नाव देणं योग्य आहे का?
सर, हे पूर्वापार चालत आलेलं एक नाव आहे ज्याच्यामध्ये बेसिकली शेतीचा महसूल कलेक्ट करण्याच्या संदर्भातलं हे खातं होतं, परंतु आता शेतीचा महसूल हा त्या मानानं कमी होऊन बाकी प्रकारचे जे महसूल आहेत, जसं की GST असेल, पर्सनल इन्कम टॅक्स असतील किंवा कंपन्यांचे टॅक्स असतील, ते वाढलेले आहेत. त्यामुळं महसूल नाव आपण जरी बदलू शकलो तरी पण चालू शकेल असं मला वाटतं.
तुम्हाला जर एखादं नाव सुचवायचं असेल तर काय सुचवाल?
सर, मला असं वाटतं सामान्य प्रशासन विभागासारखं त्याला काही नाव देऊ शकतो आपण, कारण ते डे टू डे ॲक्टिव्हिटीजचं जे नियोजन आहे कोलॅबोरेशनच्या माध्यमातून ते ते करतात.
ओके. प्रशासनातील तुमचे रोल मॉडेल कोण?
सर, माननीय चंद्रकांत दळवी सरांनी जे झिरो पेंडन्सी आणि डेली डिस्पोजल प्रकल्प राबवला, त्यासोबत माननीय अनिल कुमार लखिना सर आहेत, त्यांनी नगरमध्ये जो प्रकल्प राबवला, लखिना पॅटर्न म्हणतो आपण. त्यानंतर संजय चहांदे सर आहेत, त्यांनी नाशिकमध्ये ग्रामस्थ दिनसारख्या योजनांच्या माध्यमातून जे काम केलं, तर हे लोक माझे आदर्श आहेत सर प्रशासनामध्ये.
ओके. तुमच्या काही स्ट्रेंथ सांगा मला.
सर, बेसिकली माझ्या स्ट्रेंथ जर बघितला तर माझ्याकडे IT क्षेत्राचा सुमारे 6 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे स्ट्रिंजंट टाईमलाईन फॉलो करणं, टाईम बेस्ड डिलिव्हरी करणं किंवा कितीही प्रेशरमध्ये काम असेल तरी ते करण्याची माझी भूमिका असते कायम. त्यासोबत सर माझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, लिडरशिप स्किल चांगलं आहे आणि sir commitment to public service असेल किंवा आपण म्हणतो की टीमवर्कमध्ये काम करण्याची माझी जी कॅपॅसिटी आहे ती चांगली आहे सर.
तुमची पर्सनॅलिटी खूप छान आहे. तुम्ही DYSP हे प्रिफरन्स टाकायला पाहिजे होतं असं आम्हाला वाटतं. तुम्ही DYSP का खाली टाकलं?
सर, दोन्हीही पोस्ट या माझ्यासाठीच्या ड्रीम पोस्ट आहेत. DC असेल किंवा DYSP असेल, दोघांपैकी एकाला चूज करावा लागणार आहे, कारण आपल्याला प्रेफरन्स देणं ही गरज आहे. मला कोणतीही पोस्ट मिळाली, DC जरी मिळाली आणि DYSP जरी मिळाली तरी मी दोन्ही पोस्ट आनंदाने स्वीकारून काम करण्यासाठी तयार आहे सर.
ओके. तुम्ही आता प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करता, तर मला पब्लिक आणि प्रायव्हेटचं कम्पॅरिझन करून सांगा.
नक्की सर. सर, पब्लिक आणि प्रायव्हेट असं जर आपण कम्पॅरिझन केलं, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चरनी जर पाहिलं तर पब्लिक कंपनी ही वेलफेअर ओरिएंटेड असते किंवा पब्लिक गव्हर्नमेंट जे म्हणतो आपण, त्या मानाने ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत ह्या प्रॉफिट ओरिएंटेड असतात. हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. दुसरी गोष्ट जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या स्कीम्स लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त वाटा आहे. इकडं त्यांचा वाटा हा त्यांच्या शेअर होल्डर्सला जास्तीत जास्त नफा कसा मिळवून देता येईल याच्यामध्ये आहे. एम्प्लॉई पर्स्पेक्टिव्हने जर बघितलं तर पब्लिक एम्प्लॉईज जे असतात ते हा जास्त नंबर ऑफ एम्प्लॉईज कमी आहेत, त्यामुळे वर्कलोड त्यांचा जास्त आहे. तसं इकडं प्रॉफिट मोटिव्ह असल्यामुळे वर्कलोड जास्त आहे असं मला वाटतं सर.
ओके. तुमची हॉबी काय आहे?
सर, मला रेट्रोस्पेक्टिव्ह डायरी रायटिंग करायला आणि त्याचसोबत Indian stand up comedy videos बघायला आवडतात.
ओके. सध्या कॉमेडीमध्ये कुठला कॉमेडियन तुम्हाला आवडतो?
सर, मला झाकीर खान हे कॉमेडियन जास्त आवडतात. त्यांचा रिसेंटली ॲमेझॉन प्राईमवरती एक मनपसंत नावाचा शो आलेला आहे, खूप छान शो आहे सर.
ओके, बरं. आणि ह्या तुमच्या स्टँडअप कॉमेडी म्हणा किंवा रेट्रोस्पेक्टिव्ह डायरी रायटिंगचा तुम्ही प्रशासनात कसा वापर कराल?
सर, मला वाटतं जे कॉमेडी हे माध्यम आहे ते एक स्ट्रेस रिलीवर आहे. त्यामुळे ऑफिसमध्ये दैनंदिन बेसिसवरती जे सहकार्यांबरोबर कम्युनिकेशन असतं, येणारी लोकं असतात, जनता जी आहे आणि कुटुंब जे आहे यांच्यासाठी एक प्रसन्न आणि हसतमुख अधिकारी असणं हे महत्त्वाचं काम आहे. कारण जर कालच्या कामाचं प्रेशर त्याला आजच्या कामावर पडत असेल तर नक्कीच काम हे हॅम्पर होऊ शकतं. त्यामुळे त्याच्या माध्यमातून जो स्ट्रेस बूस्टर, एखादा स्ट्रेस रिलीवर होऊन जे बूस्ट त्याला मिळू शकतं ते महत्त्वाचं आहे. सोबत सर, ज्या प्रशासनामध्ये वाईट चालीरीती किंवा पद्धती आहेत त्याच्यावरती कॉमेडीच्या माध्यमातून टीका करू शकतो. समाजामध्ये ज्या वाईट चालीरीती आणि प्रथा परंपरा आहेत त्याच्यावरती आपण कॉमेडीच्या माध्यमातून एक चांगल्या पॉझिटिव्ह वेने टीका करून त्या प्रथा परंपरा दूर करण्याकडे प्रयत्न करू शकतो. त्याचसोबत सर, शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांचा प्रचार आणि प्रसार हा कॉमेडीच्या माध्यमातून आपण करू शकतो सर.
तुमचं मूळ गाव कुठलं?
सर, माझं मूळ गाव हे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण नावाचं आहे.
मला अहमदनगरच्या 5 समस्या सांगा.
सर, अहमदनगर हा आकाराने सर्वात मोठा जिल्हा आहे, त्यामुळे प्रशासकीयदृष्ट्या तो थोडा अडचणीचा ठरतो. ही सगळ्यात महत्त्वाची समस्या. दुसरं म्हणजे सर, रिजनल इम्बॅलन्स. उत्तरेच्या तुलनेमध्ये, उत्तर अहमदनगरच्या तुलनेमध्ये दक्षिण अहमदनगरचा विकास थोडा कमी आहे. त्याचसोबत सर, पर्जन्य छायेच्या भागात हा प्रदेश येत असल्यामुळे ओघानेच दुष्काळ आणि अवर्षणाची समस्या आहे. त्याचसोबत सर, मला असं वाटतं की जे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने झालेलं नाही आहे. आणि MIDC जरी आलेल्या असल्या तरी पण ज्या IT related companies आणि सॉफ्टवेअर रिलेटेड कंपनीज तिथे यायला पाहिजेत त्या अजून तेवढ्या आलेल्या नाही आहेत.
ओके. तुम्ही नगरचे आहात?
हो सर, माझा मूळ जिल्हा हा अहमदनगर आहे.
बरं. आणि मग सध्या जॉब कुठे करता?
सर, मी पुण्यामध्ये करतो.
अच्छा. पुण्यात किती वर्षांपासून आहात?
सर, मी 2008पासून इंजिनिअरिंगला जेव्हा आलो तेव्हापासून पुण्यामध्ये आहे आणि माझं गावाकडे जाणं येणं असतं. माझे पॅरेंट्स गावाकडे राहतात.
अच्छा, बरं. मग तुम्हाला काय फरक जाणवतो पुणे आणि नगर या दोन सिटीच्या जर आपण तुलना केली, काय फरक जाणवतो?
सर, सगळ्यात महत्त्वाचा फरक हा मला पुण्यामध्ये ट्रॅफिक हा जास्त दिसतो कम्पेअर टू अहमदनगर. कारण अहमदनगरची जिल्ह्याची पॉप्युलेशन फक्त 45 लाख आहे, त्या तुलनेत पुणे जिल्ह्याची पॉप्युलेशन ही 94 लाख आहे. इंडस्ट्रियलायझेशन पुण्यामध्ये जास्त झालं कारणाने आणि विद्यार्थ्यांची संख्या पुण्यामध्ये जास्त असल्या कारणाने इथं जे सिटीमध्ये असणारं ट्रॅफिक आणि त्या कारणानं होणारं प्रदूषण आहे ते जास्त आहे. बाकी पुण्यामध्ये जर बघितलं सर तर IT कंपनीचं प्राबल्य जास्त आहे आणि त्या ओघानं कम्पॅरेटिव्हली ज्या पुणे सिटीच्या भोवतीचा एरिया आहे त्याच्यामध्ये क्राईम रेट तुलनेने यंग जनरेशनमध्ये वाढतो आहे नगरच्या कम्पॅरेटिव्हली जर आपण बघितलं तर.
ओके. हे आपण जर बघितलं तर नगर जे आहे ते अनेक सामाजिक प्रश्नासंदर्भात सतत चर्चेमध्ये राहतं. जातीवरचा जो काही भेद आहे आणि त्याचबरोबर होणारे अत्याचार, यामध्ये सुद्धा नगरचे विशेष काही तालुके आहेत की जे सतत चर्चेमध्ये असतात. असं काही वेगळेपण आहे का नगरच्या एकूण सोशल फॅब्रिकमध्ये की ज्यामुळे हे प्रश्न तिथे अजूनही टिकून आहेत, अजूनही आपल्याला यासारख्या बाबी तिथे पाहायला मिळतात, ॲट्रॉसिटीज पाहायला मिळतात?
सर, मला वाटतं जामखेड, शेवगाव, पाथर्डी सारखे जे तालुके आहेत त्यांची जर आपण साक्षरता पाहिली तर ती 75%पेक्षा कमी आहे, जी की फार कमी आहे असं मला वाटतं. आणि कदाचित त्या साक्षरता कमी असल्याची जी कारणं आहेत, सोशल डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती, लोकांमध्ये विचारांचा प्रसार, चांगल्या विचारांचा, लिबरल विचारांचा प्रसार ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता तो त्या लेवलला झालेला नसल्या कारणानं मला वाटतं ते सामाजिक प्रश्न आपल्याला तिथे दिसतात, ॲट्रॉसिटीचे गुन्हे दिसतात, असं माझा एक अंदाज आहे.
काही आपण जर सोशल डेव्हलपमेंट, ह्युमन डेव्हलपमेंटचे इंडिकेटर्स पाहिले तर नगरची पोझिशन कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? काही मला आकडेवारी सांगू शकाल?
नक्की सर. सेक्स रेशो जर पाहिला सर आपण नगरचा तर तो महाराष्ट्राच्या कम्पॅरेटिव्हली चांगला आहे. महाराष्ट्राचा सेक्स रेशो 929 आहे, परंतु नगरचा सेक्स रेशो 939 आहे. हे एक पॉझिटिव्ह आहे. परंतु त्याचा जर निगेटिव्ह आस्पेक्ट बघितला तर महाराष्ट्राचा जो चाइल्ड सेक्स रेशो आहे सर तो 894 आहे, मात्र नगरचा फक्त 852 आहे सर. ही एक शोकांतिका आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्या दृष्टीने म्हणजे मुली बेटी बचाव बेटी पढाव जी आपल्याकडे योजना आहे ते मला वाटतं नगरसारख्या भाग आणि स्पेसिफिकली जर बोलायचं झालं तर शेवगाव आणि पाथर्डीसारखे जे भाग आहेत जे बीड जिल्ह्याला लागून आहेत तर त्या भागामध्ये थोडं चाइल्ड सेक्स रेशो कमी होण्याचं प्रमाण आपल्याला जास्त दिसतं.
आणखी काही इंडिकेटर्स?
सर, मला आत्ता एवढेच आठवतं.
काही पॉवर्टीचं समजा असेल, बिलो पॉवर्टी लाईनचं काही आहे?
सॉरी सर, मला आत्ता नंबर त्याच्या माहीत नाही.
पण मला वाटतं की जर चाइल्ड सेक्स रेशो कमी असेल तर ओव्हरऑल सेक्स रेशो हा जास्त कसा काय असतो?
सर, हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपण जर स्वातंत्र्यानंतर बघितलं तर 1900 साधारणतः महाराष्ट्राला स्वातंत्र्य किंवा महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर 1960 नंतर नगरचा चाइल्ड रेशो हा सातत्याने डिक्रीज होतो आहे सर. म्हणजे 961पासून आज तो 939वरती आलेला आहे. आणि मागच्या काही वर्षांमध्ये किंवा काही दशकांमध्ये मुली नको ही जी एक पालकांची भूमिका झालेली आहे, ते त्या कारणानं जास्त चाइल्ड सेक्स रेशो कमी झाला आहे असं मला वाटतं सर.
मग त्याच वेळेस तो ओव्हरऑल सेक्स रेशो कसा काय जास्त असतो? तर मुली जन्माला कमी आहेत येतात, तर मग एकूण सेक्स रेशो कसा काय वाढतो?
मला वाटतं सर, जिल्ह्यामध्ये बाहेरून पण काही महिलांचा प्रवेश होतो, विवाह या कारणामुळे असेल, व्यवसाय कारणामुळे असेल. त्याचसोबत मला वाटतं पुरुषांचं जे जगण्याचं प्रमाण आहे कदाचित ते थोडं कम्पॅरेटिव्हली स्त्रियांच्या कमी असावं, त्यामुळं तो नंतरच्या काळामध्ये वाढत असावा. आणि सर, अगोदर तो 961 होता, जो नगरचा चाइल्ड सेक्स रेशो आहे 961पासून तो 939वर आला आहे.
अच्छा.
परंतु चाइल्ड सेक्स रेशोची जी समस्या आहे सर, ही मागच्या 3-4 दशकांमध्ये उद्भवलेली आहे आणि त्यामुळे तो कमी झालेला असावा असं मला वाटतं.
अच्छा. तुम्ही रेट्रोस्पेक्टिव्ह डायरी असा शब्द वापरला. नुसती डायरी लिहिणं आणि रेट्रोस्पेक्टिव्ह डायरी यात काही फरक आहे?
हो सर, नुसती डायरी लिहिणं म्हणजे आपण दररोज डायरी लिहितो साधारणतः की आज मी काय केलं, माझं उद्याचं टार्गेट काय आहे. रेट्रोस्पेक्टिव्हमध्ये फरक एवढाच आहे सर की मी 3 ते 4 दिवसाला, 5 दिवसाला ज्याप्रमाणे मला वेळ मिळतो त्याप्रमाणे डायरी लिहितो. त्यामध्ये 3 ते 4 दिवसामध्ये मला नेक्स्टच्या काय ॲक्टिव्हिटीज करायच्यात, मागच्या 3-4 दिवसामध्ये मी काय ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत, माझ्यासाठी ते सेल्फ फीडबॅक मेकॅनिझम म्हणून वर्क होतो सर. म्हणजे मी माझ्या टार्गेटवरती आहे की टार्गेटपासून मिस होतो आहे आणि त्या काळामध्ये मी काही पॉझिटिव्ह गोष्टी केल्या असतील, कुणाला भेटलो असेल, माझे काय थॉट प्रोसेस असेल तेवढ्या 3-4 दिवसांमधली, साधारणतः एवढं लिहितो, डेली बेसिसवरती न लिहिता.
अच्छा. मग डायरी आणि जर्नल हे सेमच आहेत का वेगवेगळे आहेत हे?
सर, मला असं वाटतं डायरी लिहिण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे कुणी ट्रॅव्हल डायरी लिहू शकतं, कुणी प्रेग्नन्सीची डायरी लिहू शकतं, कुणी ऐतिहासिक पद्धतीने जर पर्यटन केलं त्याची डायरी लिहितं, जिमची डायरी लिहितं. मला वाटतं मी जो डेली बेसिसवरती लिहितो आणि मला दोन्हींमध्ये जास्त फरक नाही वाटत सर, मला दोन्ही सेम वाटतात, जर्नल रायटिंग आणि डायरी रायटिंग.
अच्छा. तुमच्याकडे तुम्ही IT कंपनीत काम करता तर तुमच्याकडे बरेचसे टूल्स अवेलेबल आहेतच, तर यातले टूल्स काही तुम्ही वापरत नाही का तुमच्या डायरी लिहिण्यासाठी? तुम्ही पेन अँड पेपरच का वापरता?
सर, पेन आणि पेपर वापरण्याचे पर्सनली माझे दोन कारण आहेत सर. एक म्हणजे मला थॉट जास्त ऑर्गनाईज होतात मी ज्यावेळेस पेनने लिहितो, आणि दुसरी गोष्ट हस्ताक्षर आपलं कायम सुवाच्य राहावं, लिहिण्याची एक प्रॅक्टिस राहावी आपल्याला, त्यामुळे मी ती डायरी पेन आणि पेपरवरती लिहितो सर.
अच्छा.
एकूणच तुम्ही ज्या आत्ता सध्या पदावरती आहात, कन्सल्टंट म्हणून काम करताय आणि तुम्ही दुवा मगाशी म्हणलात की तुम्ही कस्टमर आणि जर तुमची इंटरनल टीम आहे तर दोघांच्या मध्ये तुम्ही दुव्याचं काम करत असता असं. जेव्हा तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांसोबत काम करता किंवा तुमच्या कोलिगसोबत काम करता तर कशा प्रकारे मोटिवेट करता लोकांना एखादा टार्गेट अकम्प्लिश करण्यासाठी?
सर, बेसिकली आपल्याकडे IT कंपनीचं जर बघितलं तर वेगवेगळे प्रोजेक्ट मॅनेजमेंट टूल्स आहेत. उदाहरणार्थ आमच्या प्रोजेक्टमध्ये जिरा नावाचं टूल वापरलं जातं. जर दर वीकला आपल्याला टार्गेट फिक्स असतात, ते जर आपण अचीव करू शकलो तर एम्प्लॉई ऑफ the मंथसारख्या अवॉर्ड असतात, जे इच मंथमध्ये चांगलं काम केलेले जे एम्प्लॉई आहेत त्यांना आपण ते देतो. त्यासोबत सर इन्सेंटिव्ह नावाचा प्रकार असतो कंपनीजमध्ये. जर त्या एम्प्लॉईने त्याचं काम मोर दॅन एफिशियंटली केलेलं असेल तर त्याला काही ठराविक म्हणजे 100% जर त्याला इन्सेंटिव्ह भेटणार असेल तर तो कंपनी 120%, 130% असा देऊ शकते. त्यासोबत सर वेगवेगळ्या पार्टीज होतात किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. त्यासोबत सर ट्रिपची पण अपॉर्च्युनिटी असते.
ओके.
आणि सर चांगलं काम केलं तर ITमध्ये हा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की क्लायंट साईडला जाऊन काम करण्याची संधी आपण त्या एम्प्लॉईला देऊ शकतो, जेणेकरून जर क्लायंट युरोपियन, अमेरिकन असतील तर त्या देशांमध्ये जाऊन पण काम करायची संधी काही काळ मिळू शकते. त्यामुळे ते एम्प्लॉईज आपण तशा तशा पद्धतीने मोटिवेट ठेवू शकतो.
बेसिकली वर्क लाईफ बॅलन्स हा फार निगेटिव्ह असतो असं मानलं जातं. हेल्थकडे लक्ष देत नाहीत सहसा IT कंपनीमधले तरुण तरुणी. तुमचं मत काय आहे याच्याबद्दल?
सर, तत्वतः हे खरं आहे की ITमध्ये वर्क लाईफ बॅलन्सचा प्रॉब्लेम होतो, परंतु मला असं वाटतं ना, एक फेज असते सर ती प्रोजेक्टची, तेवढ्या तेवढ्या फेजमध्ये ते वर्क लाईफ बॅलन्स हॅम्पर होतो. म्हणजे 9 तास हा जो ITचा वर्किंग टाईम आहे तो कधी कधी 12 आवरपर्यंत, 14 आवरपर्यंत स्ट्रेच करावा लागतो. पण याचा अर्थ असा नाही आहे सर की ज्यावेळेस स्लो डाऊन आहे, आता समजा जसं आपण ख्रिसमसचा विचार केला तर त्या पिरियडमध्ये युरोपियन आणि अमेरिकन क्लायंट हे नसतात, तर शब्दशः अगदी कामच नसतं त्या पिरियडमध्ये असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळं अपडाऊन हा येत राहतो सर. कधी कधी मोर दॅन 12 आवर्स काम करावं लागतं, कधी कधी काम 3-4 तासांमध्ये सुद्धा समाप्त होतं. त्यामुळे ते परिस्थितीनुरूप आणि प्रोजेक्टच्या रिक्वायरमेंटनुसार व्हॅरी होतं.
बरं, जर आपण तुलना केली आपल्या पोलीस डिपार्टमेंटची बेसिकली, तर तिथे सुद्धा अशाच प्रकारे कामाचे ताण, कामाचे तास हे फार मोठे आहेत आणि मनुष्यबळाची कमतरता आहे. सो जर समजा आपण DYSP आहात तर या पोलीस कर्मचाऱ्यांवरचा जो ताण आहे तो कमी करण्यासाठी आणि त्यांना मोटिवेट करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं?
सर, मी एक ENTC engineer आहे आणि ITमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि IoT या दोन गोष्टींचा एक चांगल्या प्रकारे उपयोग आपल्याला करून घेता येऊ शकतो. जो ऑन ड्युटी पोलीस ऑफिसर रोडवरती असतील किंवा वेगवेगळ्या सुरक्षा चौकांमध्ये असतील, त्याच्यासाठी जर आपण CCTV कॅमेऱ्यांचं एक नेटवर्क उभं करू शकलो, त्याचं एक मॉनिटरिंग एका सेलमार्फत करू शकलो, तर मला वाटतं जे रोडवरती पोलिसांना जाऊन सुरक्षा देण्याची जी कधी कधी गरज पडते ती कमी करू शकतो. त्यासोबत sir social media monitoring cell हे जर काही उभारलं आणि त्यामार्फत असे शब्द काही जे हॅम्परिंग होऊ शकतात सोशल फॅब्रिकला, असे शब्द कॅच करून जर आपण क्राईम प्रिव्हेंट करू शकलो तर त्यामुळे थोडा ताण आपण कमी करू शकतो, असं माझा एक अंदाज आहे सर.
हे दोन्ही उपाय मुंबईमध्ये सध्या केले जातात, तरी ताण कमी नाही झाला. मुंबईमधला पोलीस दल जे आहे प्रचंड तणावाखाली काम करतं, हे नाही झालं, दोन्ही वर्कआउट नाही झालं खरं तर. आणखी काही पुढे जाऊन करता येईल का?
सर, मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे UNने जी रिकमेंडेड पोलीस स्ट्रेंथ आहे पर लॅक पॉप्युलेशनच्या पाठीमागे ती 222 आहे. परंतु भारताची जी ॲक्सेप्टेड किंवा भारताने मान्य केलेली जी स्ट्रेंथ आहे ती 181 आहे. याच्यामध्येच मुळात जवळपास 40-41 स्ट्रेंथचा फरक पडतो. त्यामुळं पोलीस फोर्स नव्यानं भरती करणं हा एक पर्याय आहे आणि जास्तीत जास्त टेक्नॉलॉजी ओरिएंटेशन आपल्याला ह्याच्यामध्ये कसं आणता येईल, जसं की ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक पोलिसांना ट्रॅफिकच्या वेळेस तिथं थांबावं लागतं. जर आपण जसं बेंगलोरमध्ये डायनॅमिक ट्रॅफिक कंट्रोल आपण इम्प्लिमेंट केलेला आहे, म्हणजे रडारच्या माध्यमातून नंबर ऑफ व्हेकल सेन्स करून तो सिग्नल किती वेळ ठेवायचा हे आपण तिथं ठरवू शकतो. तशा जर काही इनोव्हेटिव्ह गोष्टी आपण ॲड करू शकलो, प्लस पोलीस स्ट्रेंथ थोडी वाढवू शकलो, तर नक्कीच आपण ह्या समस्येला उत्तर शोधू शकतो.
विकास प्रशासनात उपजिल्हाधिकाऱ्यांचा रोल काय?
सर, उपजिल्हाधिकारी हे डेप्युटेशनवरती वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतात, जसं की वेगवेगळे महामंडळं असतील, त्यासोबत सर नगरपालिकांमध्ये किंवा महानगरपालिकांमध्ये डेप्युटेशनवरती काम करतात. आणि सर बेसिकली त्यांचं काम हे उपविभागामध्ये सर्व डिपार्टमेंटची कोऑर्डिनेशन करून त्या योजनांची पोहोच जास्तीत जास्त ग्रामीण भागापर्यंत कशी नेता येईल या दृष्टीने ते प्रयत्न करतात. त्यामुळं तिथे त्यांचा रोल आहे असं मला वाटतं.
ओके. मित्र संस्था काय आहे?
सर, मित्र ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची नीती आयोगाच्या धर्तीवरती स्थापन केलेली एक संस्था आहे, ज्यामध्ये
Full form?
Maharashtra Institute of Transforming India, Transformation, Maharashtra Institute of Transformation अशी त्याची एक लॉंग फॉर्म आहे सर.
ओके. सध्या महसूल कमिशनर कोण आहेत?
सॉरी सर, मला आत्ता माहीत नाही आहे.
ठीक आहे, येऊ शकता.
Thank you. Have a nice day. Wish you all the best.
Yes, all the best.
Yes.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.